नमस्कार विद्यार्थ्यांनो, आज आपण त्रिकोणमितीमधील sine, cos, tan, cosec, cot जे काय आहेत त्यांच्या आपण किमती काढणार आहोत. आपल्याला तीन कोन, पाच कोन आहेत बघा, तीस अंश, सॉरी शून्य अंश, तीस अंश, पंचेचाळीस अंश, साठ अंश आणि नव्वद अंश. अशा पाच कोनांचे आपल्याला काय काढायचे असतात, गुणोत्तरे काढायचे असतात. आपण काय करायचं, असा डावा हातावर आपण इथे लिहायचं बघा, डाव्या हातावर या करंगळीवर शून्य अंश लिहायचं, नंतर तीस लिहायचं, पंचेचाळीस लिहायचं, साठ लिहायचं आणि किती लिहायचं, नव्वद. असा डावा हात डोळ्यासमोर ठेवला की आपण सगळ्या गुणोत्तर काढू शकतो. कशी ते इथे मी तुम्हाला एक्सप्लेन करणार आहोत. बघा जरा लक्ष असू द्या, ठीक आहे. हा डावा हात आहे, या डाव्या हातावर मी बघा या करंगळीवर शून्य लिहिलं, नंतर तीस अंश लिहिला, पंचेचाळीस अंश लिहिला, साठ अंश लिहिला, नव्वद अंश लिहिला. आता प्रत्येकावर मी अंश कोण लिहिले, आता यांचे गुणोत्तर काढायचे. यासाठी फक्त दोन सूत्र पाठ करायचे आहेत. साइन थिटा बरोबर वर्गमुळात उजव्या बाजूच्या बोटांची संख्या छेद चार, कॉस थिटा बरोबर वर्गमुळात डाव्या बाजूच्या बोटांची संख्या छेद चार, यावरून काढायचं. ज्या कोनाचं आपल्याला गुणोत्तर काढायचं आहे, मी इथे तीसच्या कोनाचं गुणोत्तर काढायचं आहे म्हणून मी याच्यावर तीसच्या कोनावर एक अशी लाईन मारली. तुम्ही ना तुम्ही प्रत्येक कोनावर अशी लाईन मारून फक्त उजव्या बाजूला किती बोट आहेत, डाव्या बाजूला किती बोट आहेत, फटाफट उत्तरं देऊ शकाल. आणि नंतर तुम्हाला ह्याची गरज नाही लागणार, नुसता हात समोर ठेवला डावा की फटाफट सगळ्यांची उत्तरं सांगाल. आणि हे तुम्हाला आठवी, नववी, दहावी, अकरावी, बारावी इंजिनिअरिंगला सुद्धा यांचा उपयोग होतो, स्पर्धा परीक्षेला सुद्धा उपयोग होतो. तर ठीक आहे, चला जास्त वेळ न घालवता आपण करूया. आता बघा आपल्याला काय करायचंय, तीस, या तीस कोनावर मी अशी एक लाईन ओढली. ही बघा, ही अशी लाईन मारली, अशी लाईन मारली, हे बघ. मग या बाजूला काय करणार, साईन तीस पाहिजे. पहिल्यांदा असं उजवी बाजू डाव्या बाजूला असं बाण करूया. मग बघा साईन डा उजव्या बाजूला असतो, मग इथे म्हणणार आपण एक सूत्र वाचायचं, वर्गमुळात उजव्या बाजूच्या बोटांची संख्या, एकच बोट आहे, एक छेद चार, याचं वर्गमूळ काढूया, याचं वर्गमूळ येणार एक वर्ग छेद दोन. आता बघा कॉस थीट तीसचा काढायचा आहे, मग आपल्याला सूत्र माहिती आहे का, आपलं सूत्र पाठ आहे, डाव्या बाजूंच्या बोटांची संख्या एक दोन तीन, तीन लिहिला छेद चार, बरोबर. याचं वर्गमूळ काढलं, तीनचं वर्गमूळ निघत नाही, तो तसाच राहणार, याचं वर्गमूळ दोन. आता आपल्याला टॅन तीस काढायचं आहे, टॅन तीस कसा काढणार, तर माहिती आहे साइन तीस अंश छेद कॉस तीस अंश बरोबर. मग साइन किती आहे, एक छेद दोन आहे, कॉस किती आहे, वर्गमुळात तीन छेद दोन, आत्ताच आपण काढला, हे दोन दोन गेले, राहिले काय तर एक छेद वर्गमुळात तीन. ज्या किमती काढल्या, साइनची काढली एक छेद वर्ग एक छेद दोन, कॉसची काढली वर्गमुळात तीन छेद दोन, टॅनची काढली एक छेद वर्गमुळात तीन, यांच्या उलट्या करा. साइनचा उलटा केला का कोसेक मिळतो, कोसेक पाहिजे, साइनला उलटा करा, दोन छेद एक बरोबर दोन, दोन. <clears throat> कॉसला सेक पाहिजे, कॉसला उलटा करा, दोन छेद वर्गमुळात तीन, बरोबर झालं. नंतर येणार बघा टॅन तीस, याला उलटा करा, इथे येणार वर्गमुळात तीन छेद एक म्हणजेच वर्गमुळात तीन. ह्याची किंमत नाही बदलता येणार, याची एक आली ना इथे, हे आपण काढले म्हणजेच इथे येणार वर्गमुळात तीन, बस दुसरं काय नाही. असंच लिहिलं वन तरी चालेल. अशा प्रकारे आपण या कोणांची गुणोत्तरे करणार आहोत. तुम्हाला आरामात डाव्या हातावर कोणत्याही कोणाचं कोण गुणोत्तर विचारलं तर करता येईल, पण याची जरा थोडीशी प्रॅक्टिस करा, मग बघाच मजाच मजा, जादूगार बनाल. चला भेटूया, बाय.